यांनी इम्तियाज जलील यांनी एक स्टेटमेंट दिलं की बाळासाहेब ठाकरे जे होते ते जातीचं राजकारण करत होते, मात्र उद्धव ठाकरे तसं करत नाही. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जलीलने कधी पाहिलं बाबा मा बाळासाहेब ठाकरेंना, कधी त्यांच्यावर काम केलं? बाळासाहेब ठाकरेंनी अजिबात जातीचं राजकारण केलेलं नाही. मी माळी समाजाचा आहे. कदाचित त्या माझगावमध्ये मला जो नगरसेवक म्हणून मी आलो त्याच्यामध्ये कदाचित एकच घर होतं माळ्याचं, ते म्हणजे भुजबळ. त्यालासुद्धा त्याने नगरसेवक केला. एवढंच नाही तर त्याला आमदारला तिकीट दिलं, आमदार झाल्यानंतर महापौरसुद्धा केलं. त्याने त्याच्यात काही पाहिलं नाही. रमेश प्रभू हे एक वेगळ्या समाजाचे होते, हे वेगवेगळ्या लहान लहान समाजाची माणसं होती ना, ते आमदार झाले, ते मंत्री झाले. अनंत गीते ते वेगळ्या समाजाचे, एका लहान समाजाचे होते, ते झाले ना केंद्रापर्यंत मंत्री झाले ते. मला अजिबात तसं म्हणजे ते अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे असं मला ते वाटतं.
पण हे
आणि त्या
त्यांनी वक्तव्य केलं आहे, इतर पक्षातील लोकांना आपलं भविष्य अंधारमय दिसतंय असं महाजनांनी सांगितलं.
ठीक आहे, प्रत्येक पक्ष जे आहे आपला पक्ष वाढवण्याची प्रत्येकाला मुभा आहे. ती भाजपला आहे, ती शिंदे साहेबांना आहे, ती अजितदादांना आहे, शरद पवार साहेबांना आहे, उद्धव ठाकरेंना आहे, सगळ्यांनाच आहे. आपापला पक्ष वाढवण्याची मुभा सगळ्यांना आहे आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ज्यांची शक्ती वाढत असेल, ज्या ज्या कार्यकर्त्यांमुळे त्या कार्यकर्त्यांना ते घेत आहेत. आता एवढंच करताना असा सगळ्यांनी काय त्या पक्षातील मूळ कार्यकर्त्यांवर कुठे अन्याय होणार नाही म्हणून बघा सगळ्यांनी.
हां सर, हाच एक जोडून मुद्दा होता की आशिष शेलारांसमोर बी जे पीच्या दोन गटांमध्ये हाणामाऱ्यांचे वृत्त मुंबईमध्ये घडले. मग हाच विषय येतो ना शेवटी की जे जुने लोक आहेत ते बाजूला आणि जे दुसऱ्या पक्षात येतात आणि त्यांना काहीतरी आमिष दाखवलं जातं, त्यामुळे पक्ष किती पुढे जाऊ शकतो?
असं आहे की ज्या नवीन लोक पण आले पाहिजेत, पक्ष वाढायचं, नवीन लोक आल्यानंतर पक्ष कसा वाढेल? नवीन लोक पण आले पाहिजेत, जुने ज्यांनी काम केलेलं आहे त्यांनासुद्धा घेतलं पाहिजे. त्या सगळ्यांचं समन्वय साधून काम करावं लागतं. ते थोडंसं त्याच्यावर काम करावं लागतं, थोडंसं अवघड पण असतं, काही लोकांना मागे पुढे करावं लागतं. परंतु दोन्ही गोष्टी ह्या आवश्यक असतात. पक्षवाढीसाठी सुद्धा आवश्यक असतात आणि पक्षवाढ म्हणजे एका बाजूने येणं आणि दुसऱ्या बाजूने आहे ते जाणं असा त्याचा अर्थ नाही.
जी सी टी स्कॅन सेवा, मोफत सी टी स्कॅन सेवा होती ती त्यांची देयकं थकल्यामुळे बंद झाली, त्यामुळे रुग्णांची हेळसांड होती.
हे थोडीशी सिरियस गोष्ट आहे. मला सुद्धा कोणीतरी सांगितलं आताच.
की सी टी स्कॅन्स जे आहे त्याचं काम एका कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि त्यांचं काम चांगलं आहे. आमच्या केवळ येवलामध्येच हजारो सी टी स्कॅन्स जे आहेत मोफत करून देण्यात आले आणि त्याचा फायदा गोरगरिबांना खूप मोठ्या प्रमाणावर झाला. परंतु त्यांना त्यांचे सरकारकडून येणारं देय न मिळाल्यामुळं ते काम त्यांनी बंद केलं आणि ते स्वाभाविक आहे. पण त्यांचेसुद्धा जे आहे ते फिल्म्स लागतात, नोकर आहेत, खर्च आहे. मी त्या संदर्भामध्ये संबंधित जे कोणी असतील त्यांच्याशी निश्चितपणे चर्चा करेन आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
वैभव देशमुख मस्साजोगमध्ये आंदोलन करणार आहेत. सोमवारी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. आरोपी कृष्णा आंधळेला अद्याप अटक झालेली नाही. त्यांनी अशी मागणी केली का आरोपीला मदत करणाऱ्यांवर कारवाई करावी.
काय पोलीस वगैरे जे आहेत ते जे योग्य आहे ते कारवाई करत असतील.
साहेब एक
पूर्णपणे चुकीचे आहेत, तरी त्याला कुठलाही आधार नाही.
साहेब एक विषय असा आहे की करोनाचा आता आपल्याकडे काय हे चालू आहे, करोनाचं करोना
आणि त्या पालकमंत्रीपदासाठी मी कुठे आग्रह धरलेला नाही,
करोनाचा काळ चालू झालेला आहे पुन्हा, परंतु आज आत्ता काही वेळापूर्वी एक बातमी होती की करोनाचे जे औषधं आहेत ते रुग्णांना मिळत नाही.
ते काही मला माहिती नाही. काय ते एखाद्या ठिकाणी मिळाले नसेल तर काय सांगता येत नाही, परंतु सर्वच ठिकाणी मिळत नाही अशी काही माझ्याकडे तरी माहिती नाही.
नाही.